सिन्नर तालुक्यातील पांगरी येथे महसूल विभागामार्फत कुणबी जात प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आले. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगरकर यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. मराठा आरक्षण संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश काढलाय. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात पांगरी येथे या उपक्रमाला सुरुवात झाली असून 15 जात प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं, गेल्या 40 वर्षापासून छावा संघटनेच्या माध्यमातून मागणी जोर धरत होती. यासाठी प्रत्यक्ष मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून यश आलं असल्याचंही विलास पांगरकर यांनी सांगितलं. पांगरी येथील संत हरिबाबा मैदानामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दिल्ली येथून प्रमुख पाहुणे म्हणून आलेले ॲडव्होकेट राज पाटील हे या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते तसंच उपस्थितीत या प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय. प्रमाणपत्र वाटपाप्रसंगी छावा संघटना व पांगरीकर यांच्या वतीनं पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
यानंतर गणेश सूर्यभान.
यावेळी पांगरी परिसरातील असंख्य बांधव उपस्थित होते. या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट मयूर पांगरकर, सुभाष पगार, ज्ञानेश्वर पांगरकर, मयूर पांगरकर, संपत पगार, जय बाबाजी ॲडव्होकेट राज पाटील आदींनी आपली मनोगत व्यक्त केली.
20 वर्षापासून मराठा आरक्षणाचा जो लढा माझे वडील विलास पांगरकर यांनी चालू केला होता आणि या लढ्याला अनेक चांगलं नेतृत्व महाराष्ट्रात पहिल्यापासून भेटलं. आधी अण्णासाहेब जावळे, त्याच्यानंतर आता मनोज जरांगे पाटील आणि त्याच्या आधी संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. परंतु सर्व गोष्टीमध्ये आपलं पांगरी गाव हे कायम केंद्र, सिन्नर तालुक्यासाठीच नाही तर नाशिकसाठी सुद्धा पूर्ण केंद्रबिंदू हे पांगरी गाव राहिलेलं आहे आणि याचा आपल्या सगळ्या पांगरीवासियांना गर्व असला पाहिजे. कारण की मनोज जरांगे पाटलांनी आंतरवली सराटीच्या आधी देखील, म्हणजे 14 तारखेच्या आधी देखील जी जगातली सगळ्यात मोठी सभा झाली, जिथं कोटीमध्ये लोक मराठा बांधव एकत्र झाले, त्याच्या आधी जर पहिली सभा कुठे घेतली तर आपल्या पांगरी गावात ती सभा झाली, याचा आपल्याला गर्व पाहिजे. सुप्रीम कोर्टात दिल्ली येथे प्रॅक्टिस करतात आणि आपल्या राष्ट्रपती भवन समोर त्यांचा स्वतःचं ऑफिस आहे सरकारने दिलेलं, ते सरकारी वकील आहेत. आणि काही लोकांना माहीत नसेल इथे, परंतु शिंदे सरकारची जी अपात्रतेची केस होती त्यामध्ये मुख्य वकील म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. त्यानंतर मराठा आरक्षणाच्या आत्ताचा सुद्धा जो लढा चालू आहे, काही लोकांनी
आणि प्रत्येकाला ते दाखले मिळाले पाहिजेत. याच्यासाठी हे मराठा समाजाचे अधिकारी जातीसाठी ही ज्ञाती ठेवतात, त्यांचं टाळी वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. आज खरी गरज महाराष्ट्राला याची आलेली आहे. जो जातीसाठी जागला तो ज्ञातीत पकडून राहिला. ती संतांच्या या पायरीवर आज आपल्या गावातून आनंदाचा प्रभाव निर्माण होतोय का एक संतांचा आशीर्वाद, ज्ञातीचा क्षण म्हणून दिंडीचा प्रभाव निवृत्तीनाथ मंदिराकडे आपला आज जात आहे. तो जात असताना आपण काहीतरी मागायला जातो, त्याच्या अगोदरच परमेश्वर पायावर पाय देऊन आपण सगळे चालतो. त्यांचंही टाळ्या वाजवून अभिनंदन करू. कारण टाळ वाजवणं, व्याख्यान देणं हे अतिशय सोपं आहे, पण निभवणं मात्र तारीवरची कसरत आहे. हे पाथ्य माळकऱ्यांनी पण टिकवलं पाहिजे आणि जे टाळ वाजवतात त्यांनीही पण टिकवलं पाहिजे. एवढ्या मायमाऊली इथं आल्यात, त्यांचं अभिनंदन करतो. मनोज भाऊ जरांगेंच्या बाबतीत आज खरं सांगायचं ठरलं तर मी काल रात्रीच मनोज भाऊ जरांगे 7 महिन्यापासून त्यांच्या घराची पायरी वळवली नाही. त्यांची मुलगी, दोन्ही मुली, मुलगा, बायको आम्हाला दिवसातून 15-20 फोन करतात. त्यांचा फोन आल्यावर आमच्या डोळ्याला पाणी येतं का आता आम्ही काय शब्द वापरायचा. कारण ज्यावेळेस मराठा आरक्षण रथयात्रा निघाली त्यावेळेस ती व्यक्ती रडली. आता लढाईला दिंडीतल्या वारकरी, इथले भजनी मंडळ ज्यांनी आम्हाला 110 दिवस रात्रंदिवस हरिपाठापासून तर सगळ्या गोष्टीपर्यंत मराठा आरक्षणासाठी जातीसाठी मदत केली, त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन. असं परत ह्या गावचा इतिहास 109 दिवसाचा अहवाल साहेब गोपनीय विभागाने, पोलीस डिपार्टमेंटने या आरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठवलेलं हे पहिलं गाव नाशिक जिल्ह्यातलं पांगरी गाव. ज्यांनी ज्यांनी नोटिसा घेतल्या, न डगमगता नोटिसा घेतल्या, त्यांचं नावानिश्चित त्या अहवालात नावं येणार आहेत. त्याचंही कौतुक आम्ही मनोज भाऊ जरांगे यांच्या हातून आपले माझे सहकारी राज पाटील त्यांचा बंधू कीर्तनकार आहेत. ही शक्ती फुकट कोणाला भेटत नसती, त्या घरातून ऊर्जा लागते म्हणून ही शक्ती भेटती. तसं आमच्याही घरामध्ये कोणीतरी वारकरी होतं, त्या वारकऱ्याच्या रूपातून आमचा भाऊ सुद्धा वारकरी संप्रदायात दाखल झालेत, त्यांनाही ती शक्ती मिळाली, त्यांच्यापासून मला ही शक्ती मिळाली. माझ्याही भावाचं अभिनंदन, माझ्यासाठी त्यांनी हे योगदान वारकरी संप्रदायामध्ये घेतलं. आमचे बाबासाहेब दादा पांगारकर यांचा आदर्श तर जिल्ह्याला.
समाजासाठी वेळ पडल्यास आपण मागे पुढे न पाहता अजून लढा देऊ, असंही यावेळी पांगरकर यांनी उपस्थितांना सांगितलं. गेल्या 28 वर्षापासून या संघटनेच्या माध्यमातून समाजासाठी आरक्षण मिळावं ही मागणी धरून चाललो होतो. या मागणीला मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून यश प्राप्त झालं असल्याचंही विलास पांगरकर यांनी यावेळी नमूद केलं. छावा संघटनेच्या माध्यमातून केवळ समाजासाठी काम करून आज ते पूर्ण केलं. तसंच गेल्या 110 दिवस या ठिकाणी उपोषण सुरू होतं. याच ठिकाणी आज या प्रमाणपत्रांचं वाटप होत असून याचा अभिमान वाटत असल्याचंही पांगरकरांनी व्यक्त केलं. यावेळी मंडल अधिकारी गाडे तलाठी नितीन तरटे, संपत पगार, रमेश अप्पा पांगरकर, ज्ञानेश्वर पांगरकर, चंद्रभान दळवी, राजेंद्र पगार, निवृत्ती दळवी, बाळा खांडेकर, भाऊसाहेब बैरागी, वसंत पगार, सुभाष पगार, जगदीश पांगरकर आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके सह सुधाकर भगत, पांगरी.